आलेली आहे, त्यांना मनोगत व्यक्त करायची विनंती करतो.
उद्योग विभागाच्या आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले केंद्र शासनाच्या ऊर्जा समितीचे अध्यक्ष, लोकसभेतील संसदरत्न खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले ते विभागीय आयुक्त चंद्रकांतजी पुलकुंडवार साहेब, आमचे अनिल भंडारी साहेब, शिवाजीराव पाटील, नितीनजी वानखडे, शैलेशजी राजपूत, नाम फाउंडेशनचे काम करणारे नाना पाटेकरांचे सुपुत्र सन्माननीय मल्हारजी, त्यांचे CEO Ganesh, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व असोसिएशनचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सकाळी देखील याच व्यासपीठावर एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या दृष्टीने झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये देखील उद्योग विभाग होता. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी छत्रपती संभाजीनगरला बिडकीन येथे आम्ही जी ऑरिक सिटी बनवलेली आहे त्या 8000 एकर जमिनीचा लोकार्पण सोहळा राष्ट्राला अर्पित केला. पुण्याचं मेट्रोचं उद्घाटन केलं, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या भिडेवाड्याचं भूमिपूजन केलं. असे सुमारे 11,000 कोटी रुपयाच्या प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि व्यासपीठावरचे अनेक लोक उपस्थित होते. हा कार्यक्रम कशासाठी आहे आणि त्याचं उद्दिष्ट काय आहे हे आमच्या अनिलजी भंडारींनी सांगितलं, आमच्या शिवाजीराव पाटलांनी सांगितलं. नक्की 2.25 वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर या उद्योग विभागामध्ये शाश्वत नक्की काय झालंय हे उद्योजकांपर्यंत पोचावं. आताच तुमच्या लक्षात आलं असेल की या व्यासपीठावर 10 नवीन उद्योजकांना 5 कोटी रुपयाचं कर्ज वितरित करण्यात आलेलं आहे. हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा प्रातिनिधिक कार्यक्रम आहे. याच योजनेबद्दल जर सांगायचं झालं तर 3 वर्षापूर्वी ही योजना कुठं आहे ही शोधून देखील सापडत नव्हती. कारभार सगळा फेसबुकवर चालू होता, ऑनलाईन चालू होता, कोरोनाचं कारण सांगितलं जायचं आणि वर्षभराची जर आकडेवारी काढली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची आप्पा, तर ती 4000 उद्योजकांच्या पुढे गेली नाही. आपल्या सगळ्यांना माहित असेल आणि त्याचा पुरावा पाहिजे तर आहे.
या 2 वर्षामध्ये हीच उद्योजकांची संख्या ही 35,000 वर गेली. 3 वर्षातली 4,000ची उद्योजकांची संख्या कुठं आणि सक्षम आणि गतिमान सरकार आल्यानंतर 35,000 हे 2 वर्षामध्ये झाले, ही संख्या कुठं? याचा अर्थ शासन नुसतं सकारात्मक नाही, तर माझे सर्व अधिकारी अतिशय तन्मयतेनं प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करतात. आजचं व्यासपीठ बघितलं तर आमचे सगळे असोसिएशनचे पदाधिकारी पहिल्या रांगेच्या मागे बसलेले आहेत. याचा गैरसमज करून घेऊ नका, हा योगायोग आहे. मी याचा अर्थ असा लावतो की उद्योग विभागाच्या मागं आपण ठामपणाने उभे आहात, ठामपणाने बसलेले आहात. नाही, हे कधीतरी माईकवर देखील सांगण्याची गरज आहे, कारण पूर्वीच्या सरकारमध्ये काम करणारे काही मंत्री असं असतील की सर्व त्यांनाच कळतं, अशा आविर्भावामध्ये कदाचित ते वागत असतील. पण मी देखील तुमच्यासारखाच एक छोटासा उद्योजक होतो. उद्योग करत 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 राजकारणामध्ये आलो, मग राजकारणाचा उद्योग केला आणि मग उद्योगमंत्री झालो. त्याच्यामुळे उद्योजकांची नक्की दुःख काय आहेत आणि त्यांना एनटी चेंबरमध्ये बोलवायचं नाही हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही कामाला लागलो. म्हणजे त्या सगळ्यांच्या लक्षात आलं. उद्योजकांना कशासाठी एनटी चेंबरमध्ये बोलवावं लागतं? काही गरज नाही. आमच्या पॉलिसी जर पारदर्शक असतील आणि आम्हाला खऱ्या अर्थानं उद्योजक वाढवायचे असतील आणि उद्योजक वाढवत असताना उद्योग वाढवायचे असतील तर स्वतः केले जाणारे उद्योग थांबवले पाहिजेत आणि ते जर थांबवले तर उद्योजक असा पाठी बसत नाही, तर तुमच्यासारख्या ताकदीनं आमच्या मागे उभं राहतो. हे महाराष्ट्राचं भाग्य आहे. आणि म्हणूनच तुम्हाला धन्यवाद देण्यासाठी, समोरच्या सगळ्या मंडळींना धन्यवाद देण्यासाठी आणि पुराव्यानिशी 2 ते 2.25 वर्षामध्ये आम्ही काय केलं हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर काही सादरीकरण करण्यासाठी हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या 7 ठिकाणी आम्ही करतोय. पूर्व विदर्भामध्ये हा कार्यक्रम नागपूरला झाला, पश्चिम विदर्भामध्ये हा अमरावतीला झाला, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला झाला आणि आज पश्चिम महाराष्ट्राचा हा कार्यक्रम पुण्यामध्ये होतोय. पुण्यामध्ये देखील अनेक नव्या MIDC करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आपल्याला माहीत असेल की 2 वर्षापूर्वी एक पत्रकार परिषद झाली आणि काही लोकांनी एक वादळ उठवण्याचा प्रयत्न केला की पुण्यातनं वेदांता फॉक्सकॉन गेला, महाराष्ट्रातनं एअरबस हा प्रकल्प गेला. पण तुमच्या साक्षीनं मी सांगतो की देशातलं महाराष्ट्र राज्य हे असं एकमेव राज्य आहे की या आरोपाचं खंडन करत असताना आम्ही व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढला, आम्ही श्वेतपत्रिका विधानसभेमध्ये काढली, पण त्या श्वेतपत्रिकेला चॅलेंज करणारं भाषण विधानसभेमध्ये कोणी आमचे विरोधक करू शकले नाहीत. याचा अर्थ हे चारही प्रकल्प मागच्या सरकारमुळे गेले होते, आमच्या सरकारमुळे एकही प्रकल्प गेला नाही. उलट 3 वर्षात जो महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात महाराष्ट्राच्या काही लोकांच्या अकार्यक्षमतेमुळं ही परकीय गुंतवणुकीमध्ये 2 राज्य 1 नंबरला होती. मला सांगताना अभिमान आहे की याच 3 महिन्याचा जर सर्वे आपण केला तर 75,000 कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा या वर्षी देखील नंबर 1 बनलेला आहे. परंतु मानसिकता लागते. महाराष्ट्र नंबर 1 जर करायचं असेल तर आपा कॅबिनेट सब कमिटी घ्यावी लागते. आपल्या सरकारनं कॅबिनेट सब कमिटी 2 महिन्यातनं एकदा, 3 महिन्यातनं एकदा घेतली, परंतु पूर्वीच्या सरकारमध्ये 18 महिने कॅबिनेट सब कमिटी होऊ शकली नव्हती. हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. आणि कॅबिनेट सब कमिटी म्हणजे काय? ज्या कमिटीमध्ये उद्योजकांना इन्सेंटिव्ह किती द्यायचा, उद्योजकांना कॅपिटल सबसिडी किती द्यायची, MSME ना ताकद कशी द्यायची, वॉटर सबसिडी कशी द्यायची, इलेक्ट्रिसिटी टॅरिफ सबसिडी कशी द्यायची, हे ज्या कमिटीमध्ये उद्योजकांसाठी ठरवलं जातं तीच कॅबिनेट कमिटी समिती ही जर 18-18 वर्ष महिने होणार नसेल तर उद्योजक राहतील कसे महाराष्ट्रात, याचा विचार आमच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला. उद्या देखील आमची कॅबिनेट सब कमिटी आहे. कोकणातल्या प्रकल्पांसाठी 3 प्रकल्पांसाठी उद्या कॅबिनेट सब कमिटी आहे. याचा अर्थ कॅबिनेट सब कमिटी झाल्यानंतर उद्योग येतात, पण कॅबिनेट सब कमिटीच झाली नाही तर उद्योग येत नाही, हे मागच्या सरकारनं आपल्याला दाखवून दिलेलं आहे. अनेक गोष्टींचा आपण प्रेझेंटेशन या ठिकाणी बघितलं असेल. या प्रेझेंटेशनमध्ये मला असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं देखील प्रेझेंटेशन दाखवलं काल, त्याच्यामुळे आमच्यावर टीका झाली, काही विद्वान मंडळींनी टीका केली आणि ते म्हणाले की उद्योग विभागामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं प्रेझेंटेशन दाखवण्याचा संबंध काय? काही लोकांना कदाचित उद्योग क्षेत्राचं ज्ञान नसेल, परंतु हे 46,000 कोटी रुपये माझ्या महिला भगिनींच्या स्वतःच्या पर्समध्ये जे येणार आहेत ते भविष्यामध्ये मार्केटमध्ये येणार आहेत. मी साधं उदाहरण सांगितलं, ज्यावेळी माझी एखादी महिला भगिनी मेडिकल स्टोअरमध्ये औषध घ्यायला जाईल तर ते औषध कुठं बनतं, तर माझ्या फार्मा इंडस्ट्रीमध्ये बनतं आणि त्या फार्मा इंडस्ट्रीला MIDC जागा देते. म्हणूनच मला असं वाटतं की त्या पैशाचा उपयोग उद्योजकांना देखील होणार आहे आणि उद्योग देखील वाढण्याला होणार आहे. मगाशी आमच्या आयुक्त साहेबांनी 5 ट्रिलियन डॉलरचा उल्लेख या ठिकाणी केला. आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा असला पाहिजे. 1 ट्रिलियन डॉलर हे आमच्याकडनं आर्थिक व्यवस्था झाली पाहिजे आणि या आर्थिक व्यवस्थेला ताकद देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. तुम्हाला साधं उदाहरण सांगतो की फेक नरेटिव्ह कसा सेट करतात. मी खरं तर आता ट्विट देखील वाचून दाखवलं असतं. सकाळी मी याच व्यासपीठावर होतो आणि माझा मोबाईल माझ्या खुर्चीवर राहिला. आता आमच्यातले देखील अधिकारी उत्साही असतात. उद्योग मंत्र्याचा मोबाईल कुठेतरी हरवला म्हणून त्यांनी माईकवरनं अनाउन्समेंट करून टाकली, म्हणजे जसं काय उद्योग मंत्रीच हरवला.
ते कोणाला कळलं? राज्याच्या विरोधी पक्षनेत्यांना कळलं आणि त्यांनी ट्विट केलं की व्यासपीठावरनं, ट्विटचा अर्थ बघा, फेक नरेटिव्ह कसा सेट करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. कार्यक्रमातनं उद्योग मंत्र्यांचा मोबाईल चोरीला जातो. मोबाईल कुठे होता? खुर्चीत होता. फक्त जरा आमच्या अधिकाऱ्यांनी माझ्यावरच्या अतिप्रेमामुळे सांगितलं की तो शोधून द्या. आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी ट्विट केलं की तो चोरीला गेला. हे जे काय आहे ह्याला उत्तर देण्यासाठीच महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम उद्योग विभागामार्फत आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करतोय. आता माझा मोबाईल तुम्ही पण बघून ठेवा, माझ्याकडे आहे. आणि तुम्ही पण कधी जर विरोधी पक्षनेते भेटले तर म्हणायचं की महाराष्ट्राच्या विकासावर बोला, मोबाईलवर बोलू नका. तो स्वतःच्या खर्चानं घेतलेला मोबाईल होता, हरवला तर हरवला, त्याच्यामध्ये मोठंसं काय. त्याच्यामुळे विरोधी पक्षनेत्यांनी मोबाईल हरवला हे बोलण्यापेक्षा स्वतःतला आत्मविश्वास हरवलाय हे सांगण्याची आता गरज आहे. स्वतःमधला कॉन्फिडन्स हरवलाय हे सांगण्याची आता गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम हा पारदर्शकता दाखवणारा कार्यक्रम आहे. इथे विश्वकर्माच्या लाभार्थ्यांना देखील आम्ही निधी वाटप केला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे जेवढे पैसे आम्ही आज वाटले त्याच्यामधल्या 40% महिला भगिनी होत्या. आणि मी मुद्दाम समोरचा आकडा बघत होतो की जसं पुरुष माझ्या भावाला आम्ही 50 लाख रुपये दिले तसे महिलेच्या मनगटामध्ये 50 लाख रुपये कर्ज घेण्याची ताकद आमच्या सरकारमुळे निर्माण झाली, याचा मनापासूनचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याची काही आवश्यकता नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये बोललंच पाहिजे अशातला काही भाग नाही. आज स्टार्टअपच्या बाबतीमध्ये कधीतरी मला असं वाटतं की भंडारी साहेब इथे आहेत, कधीतरी प्रशासन म्हणून प्रेस कॉन्फरन्स घेण्याची आवश्यकता आहे. अधिकाऱ्यांनी पुराव्यासकट की या 2.5 वर्षामध्ये किती स्टार्टअप आले, पूर्वी 3 वर्षामध्ये किती होते. आणि तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुम्ही आचारसंहितेला आणि अजिबात घाबरू नका. 2 महिन्यानंतर उद्योग विभागाचा कार्यक्रम गणेश क्रीडा मंडळात जर झाला तरी देखील आम्हीच असणार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. फक्त प्रेस कॉन्फरन्स घ्यायची असेल तर आचारसंहितेच्या अगोदर घ्या, पण घाबरायचं काही कारण नाही. कारण आपण लोकांना जे शाश्वत आहे ते सांगतो, जे विकासात्मक आहे ते सांगतो. आजची मेट्रो बघा ना, नरेंद्र मोदी साहेबांनी पुणेकरांचा विचार केला की त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेतनं पाऊस पडत असताना पुणेकरांना त्रास नको म्हणून आयुक्त साहेब बरोबर आहे, कार्यक्रम रद्द झाला. काही लोकांनी सांगितलं की आम्ही त्याचं भूमिपूजन करणार. आता ह्याच्यामध्ये काय राजकारण करायची गरज आहे? तुम्हाला भूमिपूजन, तुम्हाला उद्घाटन करायचं तुम्ही करा, परंतु कायमस्वरूपी सरकारी पक्षाला बदनाम करायचं आणि सरकारी पक्षामध्ये काहीतरी वाद लावण्याचा प्रयत्न करायचा, हे बालिश चाळे आता बंद झाले पाहिजेत. आज पुण्याचा कार्यक्रम आहे म्हणून आपण अजून एक गोष्ट सांगतो. आपले पुण्याचे नव्यानं झालेले एक आमदार आहेत, अतिउत्साही आहेत. मी पण पहिली टर्म ज्यावेळी होतो तेव्हा असाच उत्साही होतो. पहिल्या टर्ममध्ये आमदाराला काय वाटत असतं, जी काय क्रांती होणार आहे ती माझ्यामुळेच होणार आहे आणि जी काय क्रांती झालेली आहे ती माझ्यामुळेच झालेली आहे, अशा आविर्भावामध्ये पहिल्या टर्मचा आमदार वागत असतो. तसे पुण्यातले एक आमदार आहेत, त्यांनी काल एक बरं चार काहीतरी पानाचं पत्र पोलिसांना दिले की कोणाला तरी दिलं, माझं नाव टाकलं. हे कोणतरी सानप नावाचा कोणतरी एक शाळा चालवणारा माणूस आहे, तो माझ्याकडे काहीतरी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना पीए होता. आता त्याच्या शाळेमध्ये काही घडलेलं आहे, मी जाहीरपणानं सांगतो, सानप असू दे तर कोण असू दे, ज्याच्या शाळेमध्ये महिला भगिनीवर मुलीवर जर अत्याचार झाला असेल तर पोलिसांनी सानप नाही अख्ख्या सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे, या मताचा मी लोकप्रतिनिधी आहे. पण त्याच्यामध्ये काय लिहिलं की हा सानप उदय सामंतांकडे होता, असं होता तसं होता. आज फक्त त्यांना माहिती नाही म्हणून सांगतो, ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मी मंत्री होतो आणि त्या सानप नावाच्या माणसाला माझ्याकडे ज्यांनी घ्यायला सांगितलं होतं ते आजही महाविकास आघाडीमध्ये खासदार आहेत, याची नोंद ज्यांनी माझ्यावर टीका केली त्यांनी घ्यावी, त्यांचं नाव मला सांगायला लावू नये. मग चौकशी करत असताना, माझ्यावर टीका करत असताना मला देखील ही मागणी करावी लागेल की ज्या विद्यमान खासदारानं त्याची शिफारस उदय सामंतकडे करून शिवसेना पक्षाचा आदेश म्हणून माझ्याकडे लावला होता तो तर ह्याच्यात नाही ना, अशी मला पण चौकशी करावी लागेल. त्याच्यामुळे काहीतरी मागची पार्श्वभूमी पहिली समजून घेतली पाहिजे. परवा नागपूरला झालं, 15,000 कोटीचा प्रकल्प गेला. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज सगळे तुम्ही असोसिएशनचे पदाधिकारी आहात, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनदा उद्योजकाला सांगावं लागलं की जे विरोधक नाहक टीका करतायत ती खोडसाळ प्रवृत्तीची आहे, ती बेजबाबदारपणाची आहे, ती खोटारडी आहे, असं उद्योजकांना सांगावं लागतंय आपल्या राज्यामध्ये. हे आता आपलं सुदैव आहे की दुर्दैव आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. आनंद महिंद्रांच्या देखील नाशिकच्या प्रकल्पाबद्दल अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, तिथं देखील आनंद महिंद्रांच्या मॅनेजमेंटनं, बरोबर ना भंडारी साहेब, प्रेस नोट काढली आणि सांगितलं हे बेजबाबदार बोलणं बंद करा. म्हणजे मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेते किंवा विरोधातले पदाधिकारी हे उद्योग विभागावर बोलत असताना बेजबाबदारपणे बोलतात, हे उदय सामंतनं सांगितलं नाही तर हे महाराष्ट्रातल्या दिग्गज इंडस्ट्रियलिस्टने सांगितलं, याची देखील नोंद जमलेल्या माझ्या सर्व उद्योजकांनी घेण्याची गरज आहे. <clears throat> आणि राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असते, परंतु ज्यावेळी तुम्ही उद्योग विभागावर टीका करता त्यावेळी तुम्ही राज्याचं नुकसान करत असता. स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करत असताना तुम्ही जेव्हा आमच्यावर टीका करता त्यावेळी तुम्हाला या महाराष्ट्रातल्या तरुणांना एक उत्तर द्यावं लागेल की सचिन वाझेला पुन्हा एकदा प्रशासनामध्ये कोणी घेतला, सचिन वाझेला 100 कोटीच्या वसुलीचे आदेश कोणी दिले आणि सचिन वाझेने ज्येष्ठ उद्योजक, मोठे उद्योजक मुकेश अंबानींच्या घराखाली बॉम्ब का ठेवला याची देखील कधीतरी चौकशी करावी लागणार आहे. आणि याच भयावह वातावरणामध्ये उद्योजक महाराष्ट्रामध्ये येत नव्हते, त्या भयेतनं बाजूला काढण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालं. म्हणूनच परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र आता नंबर 1 बनलेला आहे. आणि म्हणून उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवायचे आपण, ते बॉम्ब ठेवणारे तयार करायचे आपण, जे सस्पेंड झालेले आहेत त्यांना पदं देऊन पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घ्यायचं आपण आणि टीका करायची माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर आणि आमच्या उद्योग विभागावर, हे फार चुकीचं आहे. आणि म्हणून आपण देखील समजून घेतलं पाहिजे की शाश्वत काय आणि खरं काय. मी तर परवा पत्रकारांना असं सांगितलं, मी अधूनमधून प्रेस कॉन्फरन्स घेतो, पण आता मला देखील 9:30च्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागणार आहे असं मी परवा सांगितलं, म्हणजे मला पण TRP मिळेल. पण 9:30च्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स घेत असताना मी काही घाणेरडं बोलणार नाही, मी कोणालाही शिवीगाळ करणार नाही, महिलांचा तर अपमान करणारच नाही. इव्हन हे देखील सांगितलं की तुम्ही ते काय माईक घेऊन पुढे येता त्याच्यात थुंकणार पण नाही, पण 8:30ला मी पत्रकार परिषद घेणार, कारण सकाळी पत्रकार परिषद घेतली की तो माणूस फेमस होतो असं काही महाराष्ट्राला आता वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या अगोदर मी घेतली तर मी फेमस होतो का हे आता उद्यापासून मी बघणार आहे. परंतु अशा पत्रकार परिषदेमुळे देखील आपलं राज्य बदनाम होतं, आपला विभाग बदनाम होतो, आपला उद्योग विभाग बदनाम होतो. आणि याचमुळं मागच्या 3 वर्षापूर्वी उद्योजक आपल्याकडे यायला घाबरत होता, उद्योजक आपल्याकडे येत नव्हता. आम्ही डावोसला गेल्यानंतर काही लोकांचा असा गैरसमज होता की आम्ही फक्त मेगा प्रोजेक्ट आणि अल्ट्रा मेगा प्रोजेक्टलाच रेड कार्पेट देतो. आपण परिवर्तन केलं आणि 5 लाखाचा उद्योजक देखील रेड कार्पेटला पात्र आहे आणि 5,000 कोटीचा उद्योजक देखील रेड कार्पेटला पात्र आहे. ही संकल्पना महाराष्ट्रामध्ये आणली. एक वर्षामध्ये उद्योग परिषद सुरू केली आणि या एक वर्षात 96,000 कोटीचं एक्सपान्शन महाराष्ट्रातल्या स्थानिक उद्योजकांनी केलं. हे देशातलं एक नवीन रेकॉर्ड स्थानिक महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी बनवलेला आहे. बिडकीनचा मगाशी कार्यक्रमाचा मी उल्लेख केला, 52,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट हे मराठवाड्यामध्ये होते, लाखभर कोटीची इन्व्हेस्टमेंट ही विदर्भामध्ये होते. आजपर्यंत आमच्यावर, मी ज्या मतदारसंघातून निवडून येतो त्या आमच्या भागावर असा एक ठपका होता की आम्ही प्रत्येक प्रकल्पाला विरोध करतो. पण मला सांगताना आनंद होतोय की आचारसंहिता लागायच्या अगोदर देशाला भूषण ठरणारा, महाराष्ट्राला भूषण ठरणारा डिफेन्स वरचा 10,000 कोटीचा प्रकल्प आम्ही रत्नागिरीमध्ये घेऊन चाललोय आणि आमच्याकडचा इंडस्ट्रीचा विरोध आता संपलेला आहे. हे कशामुळे झालं?
तर सरकारची भावना जी आहे ती उद्योजकांना चांगल्या पद्धतीची वागणूक देण्याची आहे आणि त्या वागणुकीतनं बेरोजगारी दूर करण्याची आहे. म्हणून आपली आकडेवारी जर बघितली तर लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आमच्या उद्योग विभागाच्या MIDC मधनं होतंय. 1961 साली MIDC निर्माण झाली असं सांगितलं, पण मी कधी मागच्या झालेल्या मंत्र्यांना कधी दोष दिला नाही. त्यांनी जे जे काही चांगलं काम केलं असेल, साहेब तुम्ही देखील MIDC मध्ये 4 वर्ष होता म्हणून आयुक्त साहेब सांगितलं, मी तुम्हाला देखील चर्चा करताना सांगितलं की आज मंत्री म्हणून हे कार्यक्रम आणि हे श्रेय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळत असेल, पण तुम्ही बसलेले सगळे अधिकारी, सगळे उद्योजक यांनी जर मेहनत केली नसती तर आमची MIDC आशिया खंडातली सगळ्यात मोठी MIDC बनली नसती. याचं योगदान तुमचं देखील सगळ्यांचं आहे, हे देखील नम्रपणानं कबूल केलं पाहिजे. मग तो 50,000चा MSME वाला असू दे किंवा 50,000 कोटीचा उद्योजक असू दे, या सगळ्यांच्या इन्व्हेस्टमेंटमुळेच ही MIDC आहे त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीनं काम करते. आणि MIDC यावेळी अजून एक नवीन पायंडा पाडला की ज्या ठिकाणी MIDCच्या बाजूची गावं आहेत त्यांना देखील इन्फ्रास्ट्रक्चर दिलं गेलं पाहिजे. सरकारी औद्योगिक वसाहती आहेत त्यांना देखील देत असताना सहकारी औद्योगिक वसाहती आहेत त्यांना देखील क्रिटिकल इन्फ्रामधनं पैसे दिले पाहिजेत. आणि आज आपण जर इन्फ्रास्ट्रक्चरचा आकडा बघितला असेल तर 2 वर्षामध्ये या MIDCच्या 289 MIDC मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी आम्ही 2,500 ते 3,000 कोटी रुपये खर्च केले. आम्ही STच्या बस स्थानकासाठी पैसे खर्च केले. एवढंच नाही, आज समृद्धी महामार्गाचा आपण नाव घेतो, त्या समृद्धी महामार्गाच्या सुरुवातीच्या कामाला देखील 1,500 कोटी रुपये हे आमच्या MIDC ने दिलेले होते. एवढंच चांगलं काम MIDC करते हे देखील आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. याच भावनेतनं आम्ही या ठिकाणी अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आज माझ्यासोबत ज्यांचा मी उल्लेख केला ते नाम फाउंडेशनचे दोघे, इथे मल्हारजी देखील आहेत आणि गणेशजी देखील आहेत. त्यांना प्रेझेंटेशन देखील करायचं होतं. म्हटलं तुमचं प्रेझेंटेशन आता तुमचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून मीच करून टाकतो. नाम फाउंडेशनच्या नावावर अतिशय चांगलं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मला आपल्या सगळ्या उद्योजकांना एक हात जोडून विनंती करायची आहे. याच माझ्या माहितीप्रमाणे रंगमंचावर नामच्या 10व्या वर्षपूर्ती कार्यक्रमासाठी आम्ही सगळे, मी असेन, देशाचे जलसंधारण मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, नानांच्या आग्रहापोटी या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. आम्हाला एवढंच माहिती होतं की नानांच्या नेतृत्वाखाली, मकरंद अनासपुरेच्या नेतृत्वाखाली नाम फाउंडेशन हे फक्त पाण्यामध्येच काम करतं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की ज्या ज्या ठिकाणी इंडस्ट्री आहे, ज्या ज्या ठिकाणी नद्या आहेत, त्या त्या ठिकाणी इंडस्ट्रीनं कदाचित अशुद्ध झालेलं पाणी ते देखील साफ करण्याचं काम नाम फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातं. याची नोंद देखील आपण सगळ्या उद्योजकांनी घेतली पाहिजे.
आणि त्यांनी काल मला एक विनंती केली, विनंती म्हणण्यापेक्षा त्यांनी हक्कानं सांगितलं, सर आमचं जे काम चालू आहे त्याचा अनुभव आयुक्त साहेब मी घेतलाय. वाशिष्ठी नदीला पूर आला चिपळूणमध्ये 3 वर्षापूर्वी, नानासाहेबांशी चर्चा केली, 2 दिवसामध्ये मशिनरी तिथं आली. स्वतःच्या पैशानं, आम्ही दिलेल्या थोड्याफार डिझेलच्या पैशानं वाशिष्ठी नदीचा गाळ काढला गेला. या वर्षी 114% पाऊस पडला, पण एक थेंब पाणी देखील चिपळूणमध्ये जमलं नाही. याचं सगळं श्रेय हे नाम फाउंडेशनला जातं. आणि म्हणून मला संघटनांना एक विनंती करायची आहे, पुण्याच्या संघटनांनी देखील नाम फाउंडेशन ज्या संघटना आहेत त्यांना कुठेतरी आपण दत्तक घेतलं पाहिजे. त्यांची अपेक्षा काय? त्यांची अपेक्षा एवढीच आहे, तुमचा चार्टर्ड अकाउंटंट ठेवा, तुमचा अकाउंटंट ठेवा, पण महाराष्ट्रातल्या गाळयुक्त ज्या नद्या आहेत त्या साफ करत असताना तुमच्या असोसिएशनचं सहकार्य देखील त्यांना असावं, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. आणि ते सहकार्य म्हणजे काय, त्यांना पैसे नको, त्यांच्या हातामध्ये ते पैसे घेत नाहीत, ते मोठमोठ्या मशिनरी आणतात. आणि आयुक्त साहेब मशिनरी आणून मी त्यांना देखील विचारलं की एवढं सामाजिक काम तुम्ही जे उभं केलेलं आहे त्या मशिनरीतलं फक्त डिझेल ते घेतात आणि डिझेल घेऊन समोरची एखादी जमीन जर नापीक असेल तर ती सुपीक करून देखील देतात. एवढं काम नाम फाउंडेशन आता फक्त महाराष्ट्रात नाही तर आपल्या देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये करत आहे. आणि म्हणून मला आमच्या आरोना आणि विशेषतः भंडारी साहेबांना एक विनंती करायची आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये आपली जेवढी असोसिएशन्स आहेत त्यांच्याबरोबर नाम फाउंडेशनची आपण एक बैठक करून द्यावी. त्यांच्या ज्या काही आपल्या इंडस्ट्री विभागाकडनं या असोसिएशनकडनं ज्या काही अपेक्षा आहेत त्या देखील परिपूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण त्यांना सहकार्य करावं, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी करतो. आज हा मोठा कार्यक्रम आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतला, त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करतो. आणि आपण देखील हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले देखील आभार मानतो. भविष्यामध्ये सरकारनं केलेली कामं ही आमच्या माध्यमातून उद्योग विभागाच्या मार्फत तुमच्या समोर आम्ही ठेवलेली आहेत. उद्योजकांना प्रामाणिकपणानं पाठिंबा देण्याचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. आता आमची विनंती एवढीच आहे, तुमच्या मनात काय आम्हाला खरंच माहित नाही, तुमच्या मनात काय माहित नाही, पण उद्योग विभागाचा मंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या 2.25 वर्षामध्ये उद्योग विभागानं कुठची अपेक्षा न ठेवता तुम्हाला सोबत घेऊन काम करण्याचा निर्णय घेतला असेल तर पुढच्या एक महिन्यानी आम्हाला सोबत घेऊन काम करा, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद सहकार्य आमच्या सरकारबरोबर राहू देत. सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय आणि या सरकारसोबत आपण राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.